प्रेक्षक मंडळी हो नमस्कार. आजच्या भागामध्ये चित्रकार सपनी, सवी कवी आणि जयदीप हे सगळेजण डिस्कशन करत असतात की सत्याला आणि मंजूला कुठे फिरायला पाठवायचं. तर आता चित्रकार हे नकाशाच घेऊन बसलेले असतात. ते शोधत असतात कोणतं ठिकाण चांगलं आहे. सवी कवी म्हणतात की आपण लांब कुठेतरी त्या दोघांना पाठवूयात, असं त्यांचं बोलणं चालू असतं. तर चित्रकार म्हणतात की हो, तुमच्या दोघी जिथं म्हणाल ना तिथेच पाठवू आपण, शांत व्हा, भांडणं करू नका असं म्हणतात. तेवढ्या तिथं मम्मी साहेब येतात आणि म्हणतात की तुम्हाला का कळत नाही आहे, तुम्हाला त्या नेबलटचा चेहरा तुमच्यासमोर का येत नाही आहे? तुम्हाला माहिती आहे का ती नेबलट कशी आहे? ती नेबलट तुम्हाला माहिती नाही कशी आहे ती नेबलट पोरगी. अहो तुम्ही तिच्या नादी लागू नका. ती ना तिने आपल्या सत्याला गुंतवलं होतं आणि तिच्या संग आता सत्याला पाठवायचं. तिने जी सगळे नाटकं करून त्या सत्याला सोडवलं. तिने अजून तो मोठा माणूस कोण आहे त्या सगळ्या मागं ती शोधला का बरं नाही असं म्हणते. तर आता इकडं जे मोरे सर असतात तर ते त्या माणसाला विचारत असतात, तू फक्त सांग मला, अरे कोण आहेस तू आणि कुणाचा माणूस आहे, तुला कुणी पाठवलं इथे मला सांग. तर आता तो माणूस म्हणतो की काही सांगत नाही. तर मंजू म्हणते थांबा मोरे सर, मी विचारते. तर आता मंजूमध्ये येते आणि विचारते, दादा मला सांगा, तुम्ही तुम्ही माझ्या भावासारखे आहे, तुमच्या बहिणीसारखे मला समजा आणि मला तुमच्या मनातलं सगळं सांगा. अहो का केलं तुम्ही हे सगळं? तर आता तो माणूस म्हणतो की हे बघा, मी माझ्या फॅमिलीसाठी करतो हे करत होतो हे सगळं, कारण की मला त्या माणसांनी सांगितलं होतं सगळं करायला आणि पोट भरायला माझ्याकडे तर पैसे नव्हते. तर मंजू पाणी आणून देते आणि म्हणते की ओ दादा सांगा आता, पाणी प्या अगोदर. आणि पाणी पिल्यावर त्याला विचारते की ओ दादा सांगा ना, खरंच तुम्हाला कुणी करायला सांगितलं होतं, या सगळ्या पाठीमागे कुणाचा हात आहे असं मंजू विचारते. तर तो माणूस म्हणतो की हे बघा, मी तुम्हाला नाही सांगू शकत, कारण की हे जर मी तुम्हाला सांगितलं तर तो माणूस माझ्या घरच्यांना आणि मला सोडणार नाही आहे, त्यामुळं मी ही गोष्ट तुम्हाला नाही सांगू शकत, मला माफ करा. तर तो पूर्ण घाबरून गेलेला असतो. तर इकडे अमृता आणि मंजूची आई ह्या बाजार करून घरी चाललेले असतात. तर आता लगेच मग अमृता म्हणते, काय गं आई, बघ तू त्या सत्याची सासू आहे, तुला किती स्वस्त भाजीपाला दिला असं बोलत चाललेले असतात. तेवढ्यात एक माणूस येतो गाडीवर आणि तो त्या अमृताच्या आईला धडकतो. तर त्याच्या बळच धडकतो आणि तो गाडी पुढे निघून जातो. तर अमृतामध्ये थांब थांब थांबतो का नाही रे, आणि त्या माणसाकडे जाते आणि म्हणते की काय रे, तू माझ्या आईला धक्का लागून गेलास, दम्माने गाडी चालवता येत नाही का? तर तो माणूस म्हणतो की शांत बसा, चुकी तुमची होती, एका साईडने चालायचं ना तुम्ही. तर अमृता म्हणते तुला सोडणार नाही, चल तू माझ्यासोबत पोलीस स्टेशनला, तुला मी पोलीस स्टेशनलाच नेते, थांब आता, तू का माझ्या आईला असं केलं, माझ्या आईशी असं का वागला असं म्हणत असते. तर तो माणूस म्हणतो की शांत होती का तू, मला जाऊ द्या, चला इथून, मी काहीच केलं नाही, तुम्हीच मध्येच चालले होते रोडवरून. तर आता लगेच अमृता त्या माणसाला धरते आणि म्हणते की चला. मंजूची आई म्हणत असते की नको अगं अमृता शांत हो, आमरे शांत हो.
तर आता अमृता म्हणते नाही नाही, याला एकदा पोलीस स्टेशनलाच नेते, मग याच्याकडे बघू आपण, चल तू माझ्यासोबत फक्त. आणि त्याची कॉलर पकडते. तो माणूस म्हणतो चल ने मला, कोणाची चुकी कळलं आपल्याला. आणि ते को म्हणजे अमृता त्याला ओढत ओढत आता पोलीस स्टेशनला घ्यायला घेऊन यायला निघते. तर आता अमृता पोलीस स्टेशनकडं आलेली असते घेऊन. तर आता पोलीस स्टेशनमध्ये आल्यावरती ती म्हणते भारती मावशी भारती मावशी याचे याला लवकर आतमध्ये टाका आणि माझी लवकर लि लिहून घ्या तुम्ही कंप्लेंट. आता भारती मावशी म्हणतात की काय कंप्लेंट आहे अमृता माझी, तुझी अगोदर मला सांगशील का? तर आता अमृता म्हणते की ह्या माणसाची तुम्ही कंप्लेंट लिहा फक्त. ती ओरडत असते. भारती मावशी म्हणते की अगं अमृता अगोदर शांत हो, काय झालं मला सांग. तर अमृता म्हणते की हा बळच आईला धक्का लागून गाडी पुढे घेऊन गेला, आम्ही बा बाजारला बा चाललो होतो रोडनी, तर हा मध्येच आला बरं का. तर तो माणूस म्हणतो की नाही नाही आम्ही काहीच केलेलं नाही आहे. तर भारती मावशी म्हणतात अमृता सगळं शांत होऊन आणि सविस्तर मला सांग. तर मंजूची आई म्हणते की आमरे शांत हो, थोडंसं नीट बोल. तर आता लगेच अमृता म्हणते की ही ह्या माणसाला काय बघून चालता येत नव्हतं का, मामाला धक्का लागून गेला. तेवढं तिथे मंजू येते. मंजू म्हणते की आमरे आई काय झालं, तुम्ही ते का आलात? तर आता अमृता म्हणते की अगं तिथे बघ ना हा माणूस, याने आपल्या आईला धक्का लागून चालला होता, आम्ही एका साईडनीच चाललो होतो ना, मग आम्हाला धक्का लावून पुढं निघून चालला होता हा माणूस, असं अमृता सांगत असते. तर मंजू म्हणते की आमरे शांत हो आणि मला सगळं काही सविस्तर सांग, आई तुला काही लागलं नाही ना गं, असं विचारते. तर आता मंजूची आई म्हणते नाही नाही मला काही लागलं नाही. तर मंजू म्हणते की माव भारती मावशी यांची कंप्लेंट लिहून घ्या. आणि त्या माणसाला मंजू त्या म्हणते की थांबा मी त्या यांना बोलवते, ती त्यांच्या माने सरांना त्यांना बोलवते आणि म्हणते की याला टाका कोठडीमध्ये. त्याला कोठडीमध्ये टाकतात. आणि आता मंजू म्हणते की अमृता तुझा आईला दा हॉस्पिटलमध्ये घेऊन जा, मी आहे तोपर्यंत तिथे जा तू, तर आईला काही लागलं असेल. तर मंजूची आई म्हणते नाही नाही. तर आता इकडं त्या माणसाला ते कोठडीत टाकतात. आता मंजूला मग तो तो आधीचा माणूस आणि तो एकाच कोठडीमध्ये असतात. तर मंजूला खूप टेन्शन येतं. तर आता लगेच अमृता तिच्या आईला घेऊन हॉस्पिटलमध्ये जाते. तर आता मंजू त्या माणसाकडे बघत राहते आणि म्हणते की माझ्या आईला हिंमत कशी झाली तुला धक्का लावून जायची, असं बोलत असते. तर आता इकडं जे मंजू आज ते घरी जायला निघतात. तर इकडं सवी कवी या दोघी स्वयंपाक बनवतात. तर ते सवी म्हणते की थांबा सत्यदादा आणि मंजू दिदे तुमचं welcome आहे घरामध्ये, असं ती म्हणत असते आणि म्हणते की जेवायसाठी लवकर या हातपाय धुवून. तर आता लगेच सत्य मंजू म्हणतात बापरे आज डायरेक्ट welcome आमचं. तर आता लगेच ती म्हणते की मग राजा राणीचा ताजमहाल असला राजवाडा तर असाच हे होतं ना welcome, त्यामुळे तुमचंच welcome असं केलं आहे मी. तर ती म्हणते की हो या हात पाय धुवून फ्रेश होऊन. तर ते तिथून जातात. तेवढं ते पप्पा येतात आणि पप्पाला ते लगेच सवी म्हणते की हे पप्पा लवकर या, हे बघा आम्ही सग तुमच्यासाठी सगळ्यांसाठी जेवण वगैरे बनवलं आहे. तर आता लगेच कवी म्हणते की शांत हो सा सवी, मी पण चपात्या बनवल्या आहेत, तू फक्त भाजी ते बनवलं. तर ती म्हणते की हो बनवलं. जे लगेच चित्रकार म्हणतात बाकीचे तर सगळे येतात आणि सगळेजण तिथे नाश्ता करायला बसतात. तर ते म्हणतात अरे वा जयदीप म्हणतो एवढा भारी नाश्ता कोणी बनवला? माझ्या बायकोनी. तर लगेच ती म्हणते की नाही नाही मी बनवणारच होते, पण मी फक्त रेसिपी सांगितली. तर सवी कवी म्हणतात किती खोटं बोलती नाही सपना वहिनी, लय खोटरडी आहे. तेवढ्या तिथे सत्ता सत्या आणि मंजू पण येतात. सत्या मंजू आल्यावर ते पण बसतात नाश्ता करण्यासाठी. तर आता सत्या आणि मंजूला लगेच आता सवी म्हणते की तुमच्यासाठी एक सरप्राईज आहे. तर आता सत्या म्हणतो काय सरप्राईज आहे मला सांगशील का सवे? तर आता लगेच कवी म्हणते की हिच्या काही पोटातच राहत नाही, लगेच सांगून देते. तर आता मंजू पण म्हणते काय सरप्राईज आहे? तर पप्पा म्हणतात थांबा मी देतो तुम्हाला सरप्राईज. तर पप्पा तो हातात कागद घेतात आणि म्हणतात की धरा, हे तुमच्या सगळ्यांसाठी दोघांसाठी सरप्राईज आहे. तर सत्या मंजू घेतात. सत्या म्हणतो काय आहे पप्पा नेमकं हे मला सांगताल का? तर पप्पा म्हणतात खोलून तर बघ आधी काय सरप्राईज आहे तुला कळेल. तर आता सत्या ते खोलून बघतो तर तो म्हणतो हे पॅकेज कशासाठी, कुठं जायसाठी आहे पप्पा, कशासाठी बुक बुक केली आहे तुम्ही, रिजर्वेशन कशासाठी केलं आहे? तर आता लगेच मंजू म्हणते की पप्पा हे आमच्यासाठी, पण आता सध्या आम्हाला वेळ नव्हता हो. सत्या म्हणतो माझ्या खूप दिवसापासून माझ्या डोक्यात होतं फिरायला जायचं, पण काही कामामुळं वेळ नाही भेटला आणि मधीच अशी अडचण आली. तर मम्मीला खूप राग येतो आणि ती चित्रकाराकडे रागराग बघत असते. तर चित्रकार म्हणतात की हे बघ सत्या आणि मंजू, आता नाही म्हणू नका, वेळात वेळ काढून जा तुम्ही, मी तुमच्यासाठी एवढं मोठं सरप्राईज केलं आहे. तर मंजू म्हणते पप्पा माफ करा पण आम्ही नाही जाऊ शकत आहो. तर लगेच आता जयदीप म्हणतो की हो ना जा सत्या आता तू जा बरं, एवढा कशाचा लोड घेतोय, जा तू. तर आता लगेच सपना म्हणते की ओ जा जा, त्यांना नसलं जायचं जाऊ द्या ना, आपण जाऊयात ना. तर लगेच आता सपनी म्हणते मोठ्याने की हे बघा सप त्यांना दोघांना जायचं नसलं त्यांच्याऐवजी कोणातरी जोडी पाठवायची का? तर आता जे मम्मी साहेब आहेत त्या रागा रागा तिथून ते पॅकेज घेतात आणि निघून जातात. ते म्हणतात जाऊ दे तिकडंच, आणि त्या आतमध्ये निघून जातात. तर आता इकडं जो माणूस असतो कोठडीमध्ये तो तिथे टेन्शनमध्ये बसलेला असतो. तो विचार करतो की मी खरंच त्यांना सांगू का मंजूला ते सगळं, कारण मला भाऊ मांडले तिने, माझ्याशी किती प्रेमाने बोलत होती, सगळं सांगितलं तर किती चांगलं होईल. पण आता एक माणूस सुद्धा तो गुंडासारखा त्या माणसाकडे बघतच राहतो आणि तिकडे जातो, तो पाणी घेतो आणि त्या ग्लासामध्ये काहीतरी विषारी औषध टाकतो आणि ते औषध घेऊन त्या माणसाकडे यायला लागतो. तर आता इकडं ज्या मम्मी साहेब आहेत त्या रूममध्ये येऊन ते सगळं पॅकेजचं सगळं सगळं काही फाडून टाकतात आणि म्हणतात ते ह्या मी जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत तरी ह्या नेबलेटला कुठंच जाऊन देणार नाही आहे, असं ती मम्मी साहेब म्हणते. तर आता पप्पा येतात आणि ते म्हणतात माया काय करते तू, तुला कळतंय का, अगं काय करत होतीस तू, अगं तू येडी का, तू अगं तुझा असं डोक्यात विचार वेगळा असतो, अगं ती बाहेर तू इतकी चांगली पोरगी, अगं तुला काय म्हणत होती माहिती का ती, आम्हाला नाही जायचं पप्पा तुम्ही दोघं जण जा असं म्हणत होती, आणि तुझ्या मनामध्ये तिच्याविषयी इतकं विष कसं काय भरलं ना काय माहिती. आणि पप्पा म्हणतात खरंच माया तू खरंच वेगळी आहे, तू कधी सुधरू शकत नाही असं म्हणते आणि ते निघून जातात. तर आता ती इकडं जे तो गुंड असतो तो लगेच त्या दुसऱ्या गुंडाला लगेच म्हणतो पाणी पितो का, तर तो म्हणतो नको नको. तर तो म्हणतो पी ना रे पाणी, पाणी पी. तर लगेच आता त्याला पाणी देतो आणि तो माणूस ते पाणी पितो. त्याच्यात तर विषारी टाकलेलं असतं म्हणून त्या माणसाच्या तोंडाला फेस येतो आणि फेस आल्यावरती तो माणूस खाली पडायला लागतो.
तो माणूस लगेच खाली पडतो. तर पूर्ण त्या औषधाचा फेस आलेला असतो. तर आता हा माणूस लगेच तिथे दुसरीकडे जाऊन लगेच झोपून घेतो, कारण त्यांनी काही केलं नाही असं त्याला दाखवायचं असतं. तर आता तो माणूसाला तोंडाला फेस होतो. तो आता भारती मावशी ते इकडे उभा असतात तर खुसफुट्यान ते ते म्हणतात कशाच तरी आवाज आला ओरडायचा. तर ते सगळेजण तिकडे पळत जातात बघण्यासाठी. तर आता इकडं सत्या आणि मंजू तिथे तयार होऊन जायला निघले असतात. सत्या म्हणतो चला वाघमारे लवकर. तर आता पप्पा हे खूप टेन्शनमध्ये बसलेले असतात. सत्या म्हणजे एकमेकाला खुणवतात आणि पप्पाकडे येतात, म्हणतात काय झालं पप्पा तुम्हाला आणि कशाच टेन्शन आलं आहे? मंजू म्हणते पप्पा येऊ का आम्ही? तर चित्रकार म्हणतात की हो जा तुम्ही. तर आता लगेच मंजू म्हणते असं काय झालं पप्पा, आधी आम्हाला सांगा काय झालं आहे तुम्हाला, मगच आम्ही जातो. तर ते म्हणतात की काय नाही रे, ही मायावी मा मायाचंच काय काय माहिती अरे, त्या मायेचंच मला खूप टेन्शन येतं, ती कशी वागती बघ ना. तर मंजू म्हणते की पप्पा जाऊ द्या, तुम्ही टेन्शन घेऊ नका, तुम्ही जा फिरायला दोघंजणं. तर आता पप्पांना खूप टेन्शन येतं, कारण की ते सांगत नाही सत्या मंजूला की ते सगळं फाडलं आहे. तर मंजू म्हणते पप्पा आम्ही पुढच्या वेळेस नक्की फिरायला जाऊ असं म्हणत असते. तेवढ्यात तिथे मम्मी साहेब येतात आणि म्हणतात की काय हो चित्रकार, तुम्हाला काय कळतं का नाही, एकदा नाही म्हणले ना ते तीनदा तीनदा काय फिरायला जा म्हणते. तर तेवढ्यात मंजूला कॉल येतो आणि मंजू कॉल उचलते. तर म्हणते बोला ना. तर तिला फोनवर कोणीतरी सांगतं की हे बघा ते कोठडीत टाकलेला माणूस आहे ना, त्याच्या तोंडातून फेस आहे आणि तो मरून पडला आहे तिथे. तर आता मंजू खूप घाबरून जाते. तर आता सगळेजण विचार करायला लागतात नेमकं काय झालं आहे, मंजू का घाबरली एवढी? तर मम्मी साहेब पण त्या मंजूकडे बघत राहतात नेमकं काय झालं आहे. तर आता मंजू म्हणते की कसं काय झालं असं, आणि मंजू पूर्ण घाबरून जाते. आता सत्या म्हणतो की वाघमारे काय झालं? तर मंजू म्हणते की अरे सत्या, तो कोठडीत माणूस नव्हता टाकला का, तो अचानक तिथे कोठडीमध्ये मरून पडला आहे. तर बघूया पुढच्या भागात काय होईल, हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.